आपकी बार चार सौ पार, आपकी बार चार सौ पार. आपली निशाणी धनुष्यबाण, आपली निशाणी धनुष्यबाण.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांना भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी पनवेलमधील ग्रामीण भागासह शहर परिसरामध्ये जोरदार प्रचार सुरू आहे. त्याअंतर्गत महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून श्रीरंग बारणे यांना विजयी करण्याचे आवाहन करत आहेत. रविवारी महापालिकेच्या प्रभाग तीनमध्ये अशाच प्रकारे महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून प्रचारपत्रकाचे वाटप करत श्रीरंग बारणे यांना जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले.
यावेळेला बारणे साहेबांचा विजय जो गेल्या वेळेला विजय होता त्याच्या दुप्पट मतांनी ह्या वेळेला त्यांचा विजय होईल आणि यात कोणतीही शंका आमच्या महायुतीच्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या मनात किंवा मनात नसल्यामुळे नक्कीच ह्या वेळेला चारसो पारचा जो काही नारा दिला आहे मोदींनी त्यामध्ये आमच्या श्रीरंगआप्पा बारणेंचा सुद्धा नंबर असेल एवढं निश्चित सांगता येईल.
तुम्ही पाहत असाल सर्वप्रथम की सर्व पक्षाचे महायुतीचे जेवढे घटक आहेत, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, हे सर्व एकत्र एक कुटुंब म्हणून आज जवळ एकत्र आलेले आहेत. आणि तुम्ही पाहत असाल की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण प्रभाग क्रमांक तीनमध्ये प्रचार करत आहोत. ह्याचं श्रेय मोदी साहेबांचा जेवढं प्रतिसाद आहे, त्याचं जेवढं त्यांची लोकप्रियता आहे, त्या अनुषंगाने भरपूर प्रतिसाद सगळ्यांना मिळतोय. आमचा विषय एवढंच आहे की हा जो प्रचार आहे हा पूर्ण वेगळेपणाचा विचार आहे, प्रचार आहे. याच्यामध्ये लोकांच्याकडे आपण कनेक्ट करतोय, मतदाराकडे कनेक्ट करतोय, त्यांच्याकडे कम्युनिकेट करतोय. आपल्या कामाची गोष्ट आहे. माननीय मुख्यमंत्री प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदींनी जेवढी कामं केलेली आहेत, त्यांचं जेवढं विजन आहे, त्याच्या ह्या ह्या आपल्या राष्ट्राबद्दल जे पुढे घेण्याचं त्यांचं उत्सुकता आहे एक, तसंच शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं आणि अजित पवारांचं एकत्र जे काम आहे ते पण ते लोकांपर्यंत समोर आपण नेत आहोत. आणि त्याप्रमाणे त्याचप्रमाणे एन्करेज पण करतोय, मोटिवेट पण करतोय सर्व मतदारांना की त्यांनी तेरा मेला जागरूकपणे आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. अशारित्या आपण हा वेगळा आपण करत आहोत. तुम्ही पाहत असेल प्रत्येक कार्यकर्ता इकडे पायाच्या भिंगरीला भिंगरी लावून सगळीकडे फिरत आहेत. प्रभाग क्रमांक तीनचा हा आमचा आज प्रचार सभा प्रचारचा काय म्हणलं कॅम्पेन आहे आज. तर खूप चांगला प्रतिसाद आहे, खूप चांगल्या प्रकारे लोक आपल्याला प्रतिसाद देत आहेत. येणाऱ्या काळामध्ये आमचा हाच एक निश्चय असेल की जास्तीत जास्त लोक यावे, मतदान करावे आप्पा बारणेंना. मागच्या वर्षापासून दुप्पट त्यांचा जो मतदान आहे त्यांच्या प्रमाणे व्हावं, त्यांच्याकडे त्यांच्या प्र परड्यात पडावं, हीच आमची, आम्हाला माहिती आहे ते जिंकणारच आहेत, बारणे साहेब जिंकणारच आहेत, पण मात्र दुप्पट मतदाक्याने त्यांनी ह्या वेळेस जिंकायचा हा आमचा पूर्ण निश्चय आहे.